हाय फ्रेंड्स, मी सुषमा सगणे आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आता पुण्याला जाण्यासाठी निघणार आहो आईबाबाच्या घरून. पण जाण्याची इच्छा होत नाही, कारण तर खूप दिवस झाले आईबाबांकडे थांबले मी, तर जाण्याची इच्छा होत नाही. आणि शिवांश तर म्हणतो की पुण्याला जायचं नाही, इथेच थांबायचं असं म्हणतो शिवांश, पण तसं होणार नाही. एक तर उन्हाळ्याच्या सुट्ट्या पण होत्या शिवांशला, त्या पण इकडे आम्ही घालवल्या 15 दिवस आणि परत माझ्या नातेवाईकांची भेट पण झाली. तर असो, खूप चांगलं वाटलं 15 दिवस आईबाबांकडे थांबले. तर आज परत वापस पुण्याला जाण्याची वेळ आली आहे. तर आता तयारी करायची आहे. तर आवरावर झालीच आहे माझी, बॅगा वगैरे पॅक करून झालेल्या आहे आणि आता फक्त ना प्रवासामध्ये खायला टिफिन घ्यायचा बाकी आहे, तर तो बनवायचा आहे. तर आता थोड्या वेळामध्ये टिफिन बनवणार आणि मग परतीचा प्रवास सुरू होणार. हा गावाकडचा शेवटचा व्हिडिओ आहे. तर असं घराचं बांधकाम सुरू आहे, तुम्हाला सांगितलंच होतं. तर आता बाहेर काम चालू आहे. इकडनं मी काही धान्य घेतलं आहे विकत, तर ते पण इकडनं न्यायचं आहे. फक्त बॅगा वगैरे पॅक झाला, सामान पॅक करून घेतलेलं आहे. आईबाबाच्या घरी 15 दिवस राहिले, 15 दिवस कसे गेले माहीत पडलं नाही, खूप मस्त गेले. गावाकडचं वातावरण खूप मस्त, ऊन आहे, गरमी खूप आहे, तरीही गावाकडचं वातावरण खूप मस्त होतं. या 15 दिवसामध्ये दोनदा चांगला पाऊस आला, गारा पडल्या पहिल्या पावसामध्ये आणि दुसरा पाऊस आला तर तो खूप वारा आणि पाऊस खूप पडला होता. तर असा इकडे पाऊस पण बघायला मिळाला आणि आजचंही वातावरण पावसाचं आहे, पण एकच हे आहे की गाडीमध्ये बसेपर्यंत पाऊस नाही आला पाहिजे. तर चला बाकीच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते, पण आता तर टिफिन बनवायची सुरुवात करते प्रवासामध्ये जेवण करायला. तर आता दुपारचे 2 वाजले आणि आता आम्ही डबा बनवायला सुरुवात केली. आईकडे पोळ्या करत आहे, खव्याच्या पोळ्या डब्यावरती बनवून देत आहे आणि सोबत चपाती आणि भाजी पण घ्यायची, पण आई पहिले खव्याच्या पोळ्या बनवत आहे. तर चला पटकन आता डबा बनवून घेतो. तर आता मस्त टिफिन वगैरे करून झाला. आईने खव्याच्या पोळ्या केल्या मस्त टिफिनवर द्यायला आणि चपाती आणि भाजी केली. तर चला टिफिन वगैरे बनवून तयार आहे, पॅक करून तयार आहे. आता फक्त ना निघायचं बाकी आहे. तर घरातून निघतो तेव्हा तुमच्याशी बोलते. चला. तर आता निघालो आम्ही, तालुक्यावर जायचं आहे, कारण तर तालुक्यावरूनच माझी गाडी होती. माझ्या गावावरूनसुद्धा पुण्याला जाणाऱ्या गाड्या आहे, पण त्या गाडीमध्ये सीट नव्हती, आता त्याची तिकीट नाही मिळाली, त्याच्यामुळे मग आता आम्हाला तालुक्यावरती जावं लागणार. भाऊजी गाडी घेऊन आले होते, त्याच्यामुळे आता भाऊजीच मला सोडून देणार होते. आई बाबा दोघेही इकडे काम करत होते, त्याच्यामुळे त्यांच्यातलं कोणीच येऊ शकत नव्हते. तर इथे ना शिवांशनी आईबाबाला नमस्कार केला, तर बाबांनी त्याला खाऊसाठी पैसे दिले आणि इथे अद्विकनी सुद्धा नमस्कार केला. आईबाबांनी दोन्ही मुलांना माझ्या खूप प्रेम दिलं, खूप लाड केले, खूप मस्त दिवस गेले. तर मुलांनी नमस्कार केला, त्याच्यानंतर मी आईबाबाला नमस्कार करत आहे. त्याच्यानंतर भाऊजी सगळ्यात मोठे, त्याच्यामुळे भाऊजीलासुद्धा मी नमस्कार करून घेतला.
आणि आता आईबाबापैकी कोणी येऊ शकत नव्हतं, कारण तर घरी काम चालू होतं त्याच्यामुळे. तर भाऊजी आलेच होते मोठी गाडी घेऊन, तेच इकडचं काम बघत आहे आईबाबाच्या घराचं. तर भाऊजी मोठी गाडी घेऊन आले होते. तर भाऊजीच आता मला सोडून देणार होते, स्टॉपवर येऊन गाडीमध्ये बसवून देणार होते. तर मग आता आम्ही निघत होतो तालुक्यावरती जायला. तर भाऊजी तालुक्यावरतीच राहते, माझी मोठी ताई तालुक्याला राहते, तिच्या सासरच तालुक्यावर आहे.
हा, बाय बाय बाय. झालं?
हो.
जाते तर थोडा वेळ 10-15 मिनिट थांबा ना, तसे चालले जा.
हो हो, ठीक.
हाय, हाय, हाय. आता सगळ्याला बाय बाय करते, आता सगळ्याला बाय बाय करते.
जेव्हा आपण माहेरच्या लोकांना सोडून जातो ना, तेव्हा खरंच आपले पाऊलं जड होतात, मन भरून येते. पण काही वेळेस ना आपण खरंच दाखवू शकत नाही. जेव्हा मी घरून निघाले ना तेव्हा मी खूप खुश होते, पण जेव्हा मी गाडीमध्ये बसून भाऊजीसोबत निघाले ना तालुक्यावरती जायला, मन खूप भरून आलं. नुसतं शांतता. भाऊजीसोबत मी बोलायचे नाही, भाऊजी माझ्यासोबत बोलायचे नाही, कारण की मी खूप शांत बसून जात होते त्याच्यामुळे. कारण तर विचार येत होते मनामध्ये की आईवडिलांना सोडून जात होते तेव्हा. तर 15-20 मिनटांनंतर आम्ही तालुक्यावरती येऊन पोचलो, जिथे माझी ताई राहते तिकडे आम्ही निघालो. हा माझ्या ताईचा एरिया आहे, जिथे माझ्या ताईचं घर आहे. तर आम्ही आता घराजवळ पोचतो आणि इथून मग आता ताईला घेणार होतो सोबत. तर आता पोचलो आम्ही घरी ताईच्या. आणि आता इथून मग ताईला भेटायचं होतं, परत ताईला सुद्धा सोबत घ्यायचं होतं. ताईच येणार होती मग सोडून द्यायला, कारण तर आईबाबा वगैरे येऊ शकले नाही सोडून द्यायला, कारण तर घरी काम चालू होतं त्याच्यामुळे. मग आता ताई आणि भाऊजी मला स्टॉपवरती सोडून देणार होते. तर इथे आता ताईच्या घरी पोहोचलो आम्ही. तर जास्त वेळ नव्हता आमच्याकडे, फक्त 10-15 मिनटं आम्ही थांबू शकत होतो. तर 10-15 मिनटं फक्त थांबलो, ताईला घेतलं आणि लगेच निघालो स्टॉपकडे, कारण तर गाडीची वेळ झाली होती. तुम्हाला सांगितलंच होतं माझा जिल्हा चंद्रपूर आहे आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये माझा तालुका वरोरा तालुका आहे. तर आता आम्ही आलो वरोरा तालुक्यावरती. हा माझा तालुका आहे आणि आता इथे आम्ही आलो आहे स्टॉपवरती. तर 10 ते 15 मिनटं बाकी होते गाडी यायला. ज्या गाडीचं बुकिंग मी केलं होतं चंद्रपूरवरून पुण्यापर्यंतचं, तर ती गाडी यायला फक्त 10 ते 15 मिनटं बाकी होते. तर आता 10-15 मिनटाच्या आधी आम्ही येऊन पोहोचलो आमच्या स्टॉपवरती. तर सामान आम्ही काहीच काढलं नाही, सगळं आतमध्येच गाडीतच ठेवलं होतं, कारण तर ना पावसाचं वातावरण होतं, बादल बादल होतं, कधीही पाऊस येऊ शकतो असं वातावरण होतं. तर आम्ही सामान गाडीतलं काहीच काढलं नव्हतं, कारण तर मी धान्य घेतलं होतं सोबत त्याच्यामुळे, तर ओलं वगैरे होईल म्हणून, कारण तर हलक्या पिशव्या नव्हत्या, भारी पिशव्या होत्या, त्याच्यामुळे लगेच उचलून ठेवता पण येणार नव्हत्या. म्हणून मग भाऊजी म्हणाले की सध्या थांबून जाऊ गाडी येईपर्यंत, म्हणजे गाडी आली की लगेच मग गाडीतूनच काढून टाकता येणार, म्हणून मग आम्ही गाडीमध्ये सगळं सामान ठेवलं होतं. आणि इथे आता वाट बघत होतो, 10-15 मिनटं वाट बघितली आणि लगेच मग ही गाडी आली. तर ही आहे गाडी माझी, ज्या गाडीने आता मी प्रवास करणार होते.
तर इथे लगेजचं विचारावं लागतं. तिकीट तर ऑनलाईन काढून घेतली होती, पण आता लगेज टाकायचं होतं, तर लगेजचे पण वेगळे चार्जेस लागतात. तर आधी विचारलं त्यांना लगेजचे चार्जेस वगैरे काय घेणार, तर त्यांनी खूप सांगितले या वेळेनं लगेजचे चार्जेस. नाही तर मागच्या वेळेनं जेव्हा मी लगेज आणलं होतं ना, त्याचं जास्त चार्जेस वगैरे घेतले नव्हते, पण या वेळेनं लगेजचे चार्जेस खूप जास्त घेतले. तर हा इथून आता परत 18 तासाचा प्रवास होता. दोन मुलांना घेऊन मला 18 तासाचा प्रवास करायचा होता. तर भाऊजींनी ते लगेज टाकायला सुरुवात केली गाडीमध्ये. गाडीमध्ये खूप जागा असते. आपण गाडीसुद्धा म्हणजे टू व्हीलरसुद्धा आपण टाकली ना गाडीमध्ये तरी ती आरामात येऊ शकते, अशी इथे जागा असते. तर थोडं सामान घेतलं मी. तर एवढंच सामान नाही, अजून सामान होतं, पण आईबाबा म्हणाले की तू एकटी आहे, दोन मुलं आहे आणि एवढं मोठं सामान घेऊन कशी जाणार, म्हणून आईबाबांनी जास्त सामान दिलं नाही सोबत, थोडं सामान दिलं. थोडं सामान म्हणाले की मागून आम्ही पाठवू पार्सलने, तू आणि मुलं फक्त व्यवस्थित जा. तर भाऊजी, ताई आणि डुगू आम्हाला सोडून द्यायला आले होते. भाऊजी आणि ताई खूप जीव लावते अद्विकला. अद्विक खूप लाडाचा आहे सगळ्यांच्या. अद्विकला खूप जीव लावते. तिचं खूप मन होतं अद्विकला ठेव म्हणायचं का की मी सांभाळते त्याला, तर तू जा शिवांशला घेऊन, असं तिचं म्हणणं होतं. पण अद्विक मात्र राहत नव्हता. तर तिचा खूप जीव आहे, भाऊजीचासुद्धा खूप जीव आहे अद्विकवरती. तर भाऊजी आणि ताईने आम्हाला गाडीमध्ये बसवून दिलं आणि गाडी निघाली तालुक्यावरून पुण्याकडे. तर थोड्या वेळामध्ये अजून एक गाव येतो आणि तिथे गाडी थांबते, स्टॉप घेते, कारण तर तिथून पॅसेंजर घ्यायचे होते म्हणून. तर इथे गाडी येऊन थांबली आणि बघा पाऊस लागला, कारण तर पावसाचं वातावरण झालंच होतं आणि लगेच पाऊस पण लागला. गाडी सुटून 1 ते 1.5 तास झाला होता आणि त्या वेळामध्ये अद्विक आणि शिवांश दोघेही झोपले. आणि पुढे 5-6 तासानंतर मग परत गाडी एका हॉटेलवरती जेवण करायला थांबते. म्हणजे रात्री 10:30-11च्या दरम्यान गाडी एका हॉटेलवरती थांबली होती. जेव्हा गाडी सुरू झाली ना तितक्यातच पाऊस सुरू झाला आणि आम्ही इकडे हॉटेलवरती थांबलो ना जेवण करायसाठी, तिथेसुद्धा पाऊस सुरू झाला होता. मळमळ जास्त होत होती, त्याच्यामुळे मी जेवण केलं नाही. मुलांना खाऊ घातलं गाडीमध्येच आणि मग थोडंसं वॉशरूमसाठी आम्ही निघालो बाहेर गाडीच्या आणि इकडे मग थोडंसं फिरत होतो. शिवांशला पण फिरवलं थोडंसं, अद्विकला पण फिरवलं थोडंसं आणि मग जाऊन गाडीमध्ये बसलो. तर इथे अद्विक आणि शिवांशच्या मस्त्या चालू होत्या दोघांच्या आणि एवढी शीट होती आणि आम्ही तिघंजणं या एवढ्या शीटवरती रात्रभर प्रवास करणार होतो. खूप कठीण होता प्रवास, कारण की त्याच्यात मला त्रास होत होता आणि दोन मुलं त्यांना घेऊन प्रवास करणं खरंच सोपं नाही. आणि तोही 18 तासाचा प्रवास, पुण्यावरून गावाला आले तोही 18 तासाचा आणि गावावरून पुण्याला जेव्हा निघाले तोही 18 तासाचा, तसा रात्रभराचा प्रवास होता. तर सकाळचे 7:30 वाजले आणि शिवांश अद्विक दोघेही झोपेतून उठले होते. मग त्यांच्यासोबत मलाही झोपेतून उठावं लागलं, कारण तर दोन मुलं खेळत होते आणि सीट खूप छोटी आहे, म्हणजे बाजूला पडण्याची भीती असते, त्याच्यामुळे उठावं लागलं. उठून बसले की मला डोकं दुखण्याचा त्रास, मळमळ असं व्हायचं, पण मी तरीही उठून बसले.
तर इथे शिवांश आणि अद्विक सकाळी सकाळी खेळत होते. आम्ही पुण्याच्या जवळजवळ पोचलो होतो आणि मग एकाच ठिकाणी गाडी परत थांबली, पॅसेंजर उतरणार होते. तर आमचा सगळ्यात शेवटचा स्टॉप होता. सगळे पॅसेंजर उतरून जातात आणि सगळ्यात शेवटी माझा स्टॉप येतो. सोबत कधी कधी पॅसेंजर राहते, कधी कधी नाही राहत, मग एकटंच उतरावं लागतं. भरपूर पॅसेंजर उतरले होते, आता थोडेफार पॅसेंजर होते, पण शिवांश आणि अद्विक खेळायला करत होते, त्यामुळे त्यांना एका सीटवरती दिलं सोडून आणि दोघेही खेळत होते इथे. आणि पुण्यामध्ये पोचल्यानंतर सगळ्यात शेवटी आमचा स्टॉप येतो आणि आम्ही मग नंतर उतरतो. मिस्टरांना मी पोहोचायच्या आधीच कॉल केला होता की आम्ही थोड्या वेळामध्ये पोहोचणार स्टॉपवरती, तर येऊन राहा. पण मिस्टर अजून आले नव्हते, कारण ते बरंच सामान गाडीतून काढायचं होतं, कारण ते हे लोक ड्रायव्हर कंड्रायव्हर अजिबात हात लावत नाही.
तर आता मिस्टर वगैरे स्टॉपवरती येऊन नव्हते, त्याच्यामुळे ना त्या मुलानेच मग पिशव्या काढून दिल्या.
तर सामान सगळं काढून ठेवलं होतं. त्याच्यानंतर मिस्टर आले आणि थोडीशी माझी चिडचिड झाली, कारण तर दोन मुलं घेऊन रात्रभराचा प्रवास केला, त्याच्यात एवढं मोठं सामानसुद्धा सोबत आणलं आणि मला जो त्रास झाला गाडीमध्ये तो वेगळाच होता. त्याच्यामुळे ना गाडीमधून जेव्हा मी खाली उतरली तेव्हा मला जरा बरं वाटलं, पण गाडीमध्ये जोपर्यंत होते ना तोपर्यंत अजिबात मला बरं वाटत नव्हतं. सामानापैकी थोडं सामान घेऊन घरी निघालो आम्ही. थोडं सामान स्टॉपवरतीच ठेवलं, कारण तर सगळं सामान घेऊन आम्ही गाडीवरती नव्हते येऊ शकत, कारण तर बाकीचं सामान खूप जड होतं त्याच्यामुळे. तर मग थोडं सामान घेऊन आम्ही घरी पोचलो.
तर आता घरी पोचलो आणि थोडंसं सामान जे होतं हलकं हलकं ते घेऊन आलो आम्ही सोबत, आणि जे जड सामान होतं ना ते आणायचं बाकी आहे, तर ते आणायला मिस्टर गेले आहेत परत जिथे आम्ही उतरलो होतो तिथे स्टॉपवर. तर आता ना घरी आलो. घरी आल्यानंतर तर आधी फ्रेश झालो. फ्रेश झाल्यानंतर चहा वगैरे घेतला आणि थोडंफार आवरलं घरात आल्या आल्या. थोडंसं घाण झालेलं आहे घर, तर ते आता आवरायचं बाकी आहे, ते क्लीन करायचं बाकी आहे. आणि एवढं सामान आणलं होतं गावाकडनं येताना, तर एवढं सामान आणायला बराच वेळ लागला आम्हाला वरती घरात. शिवांश तिकडे बघत आहे TV आणि अद्विक इकडे बिस्किट खात आहे खाली बसली. आता यांना दोघांनाही झोपवून देते. मी सुद्धा थोडा वेळ आराम करते आणि त्यानंतर मग थोडीशी क्लिनिंग वगैरे करून घेते. तर आता पुण्याला येऊन पोहोचलो ना, हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.